मग काय नाव तुमचं?
माझे नाव नायडू आहे.
आणि कुठून आलात तुम्ही?
आम्ही इकडच आहे,
म्हणजे कुठना?
इकडच आहे आम्ही.
वसई. आणि ह्याला काय बोलतात ह्या भाजीला या?
हे भोपळ्याचं फुल आहे, केलफुल आहे,
आणि हे ह्याचा काय उपयोग असतो ह्याचा? ह्या भाजी.
भाजी आहे, भाजी करायचं, साफ करायचं.
आणि ह्याचं आणि हा गणपतीमध्येच जास्त उपयोग येतो की स- दर म- वर्षाला येतो?
हरच ना आमचं रोज इकडेच.
दर वर्षाला येतो.
नमस्कार, मी पत्रकार अजय जाधव. आपण पाहत आहात Maha daily news eighty three. या न्यूज वृत्तवाहिनीच्या माध्यमातून आपण अ, ठाण्यातील अ, चंदनी कोळीवाडा परिसरात असलेल्या अ, ज्या आदिवासींच्या भाजी फळभाजी विक्री आहे त्या संदर्भात आपणाला मी माहिती देणार आहे.
आम्ही वाड्यावरून आलोय.
आणि किती दिवस म्हणजे हा गणपतीमध्ये येतात की
नाही, डेली येतो आम्ही.
डेली येतात?
डेली येतो हा.
आणि किती धंदा होतो तरी दर दिवसाचा?
होतो हजार पाचशे.
आणि ह्याला काय बोलतात ह्या कण- आणि ह्याला?
कंटोली. बेलाचा पाला.
की श्रावण महिना सुरू झाला आहे की आपल्याकडे आदिवासी बांधव जव्हार, वाडा, मोखाडा, कर्जत, कसारा, अ, डहाणू ते तलासरी आ- अशा आदिवासी दुर्गम दराखोऱ्याच्या भागातून ही लोकं सकाळी फळभाज्या वगैरे विक्रीसाठी येत असतात. या भाज्यांमध्ये आपल्याकडे ए, आळू आळू ते तेरी, चाकवत, भेंडी, अ, असे विविध प्रकारचे अ, चिबूडपासून ते पपई वगैरे सर्व प्रकारची जातीची फळं अ, हे सगळं विक्रीसाठी ते घेऊन येत असतात. पहाटे पाच वाजता ती लोकं इकडे येत असतात. हा, संध्याकाळी ही पाच वाजेपर्यंत ते धंदा करतात आणि या त्यांच्या या व्यवसायासाठी ठाणा स्टेशनकडून ये जा करणारे हे नागरिकही चांगला प्रतिसाद देत असतात. या आदिवासी महिलांची संख्या जवळजवळ दीडशे ते दोनशेच्या आसपास आहे. अ, या आदिवासींना खरं तर एका व्यवस्थित जागेची गरज आहे, कारण आ, रस्त्याच्या कडेला हे व्यवसाय करत असताना यांना अनेक अडचणींनाही सामोरं जावं लागतं, कारण तिथून येण्या ये जा करणारी वाहनं किंवा पादचारी अ, यांचा अडथळा इथं होत असतो. त्यामुळे तो रस्ता अरुंद असल्यामुळे अ, त्यांना एका शासनाने अ, व्यवस्थित कुठेतरी व्यवस्था लावून दिली अ, त किंवा त्यांच्यासाठी स्टॉल्स वगैरे उपलब्ध केले तर त्यांचा रोजगाराचा चांगला फायदा होऊ शकतो आणि नागरिकांना घेणंही सुलभ होऊ शकतं.